हॅलो, नमस्कार ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ तुम्हाला पण.
<laughs> बोला ताई, अनुभव शेअर करायचा का?
हा, मी पिंपरी चिंचवड कासरवाड्यातून बोलते.
हा हा, बोला ना ताई.
हा, मी आबनावे बोलते, रंजना आबनावे. मागे तुम्हाला पण फोन केला होता एकदा.
हा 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 हा.
तर बोलायचं असं काही नाही का, म्हणजे का मी स्वामींचं सगळं पोथी बिथी वाचते ना, स्वामींच्या सेवेत ते सगळं करते ना मी.
हा हा हा. हा हा.
तर काल बघा अक्षरशः दिव्यामध्ये स्वामी उतरले होते माझ्या. <laughs> हो.
बापरे! मग मला तो फोटो पाठवा ना ताई.
आता ते हे झालं ताई, डिलेट झालं माझ्यातून, म्हणजे नाही का.
अरे लगेच एका दिवसात?
हो. नाही, आजच सकाळी आलं होतं, काल आलं होतं, काल. काल असं मूर्ती उतरली होती त्यांची, नाही का असं कशी स्वामी कसे आपले असतात तसे दिव्यात उतरली होती ते.
हा हा हा. हा हा हा. ओ.
आणि आज पाऊल आलत, पाऊल एकच.
ताई मग फोटो काढून ठेवायचे ना.
ताई मला नाही येत ना, आणि माझा नवीन मोबाईल आहे ना ताई, तर मला जमत नाही अजून.
हा हा हा, ते जमत नाही.
आणि व्हॉट्सअप बंद आहे माझा अजून, नवीन घेऊन दिला मिस्टरांनी ना.
हा. अरे वा.
हो, तर त्याचं व्हॉट्सअप बंद आहे ना.
हा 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 हा.
ते मुलीकडून कधी आली तर तिच्याकडून मी करून घेईन. मग दुसरं ते फोटो राहून तसंच देईन.
हो.
मग ते काय होतंय, ते लगेच हे होतंय, जातो लगेच.
अच्छा, हो का?
हो, लगेच ते डिलीट होते.
अच्छा, हा हा.
म्हणजे असं मला अनुभव आलाय. आणि जसं काय असं भास होतो, एकदा मांजराच्या रूपात आले माझ्याजवळ.
हम्म.
आणि एकदा काय झालं, असे प्रत्यक्ष आले माझ्या शेजारी, मी ती पोती वाचते पुढं, आणि ते दुसरं माझ्या शेजारी येऊन उभे राहिले.
हा. हा हा. बापरे! कुठून बोलताय ताई तुम्ही?
हो, आणि म्हणतात मला नाही का आता हा?
ताई कुठून बोलताय तुम्ही? तुम्ही कुठून बोलताय?
पिंपरी चिंचवड कासारवाडी.
नाव सांगता?
रंजना सदाशिव आबनावे.
अच्छा, मी शेअर करते ताई.